पाहुयात पुढची बातमी. महायुतीत आगामी विधानसभेसाठी रस्सीखेच सुरू आहे, कारण विधानसभेला भाजप 160 जागांवर लढण्याची शक्यता आहे, तर उर्वरित 128 ते 133 जागा या शिंदे आणि अजितदादांसाठी ठेवल्या जाऊ शकतात. त्यामुळे आता महायुतीत भाजप मोठा भाऊ आहे का, असा सवालही उपस्थित केला जातोय. येत्या निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत भाजप कोणत्याही परिस्थितीत 150 अर्थातच 155 ते 160च्या खाली एकही कमी जागा लढवण्याचा प्रश्न येतच नाही, अशी माहिती मिळते. विधानसभेच्या 288 जागा आहेत, त्यापैकी एवढ्या जागा लढवल्यानंतर उरणाऱ्या 128 ते 133 जागा शिवसेना, अजित पवार गट आणि मित्र पक्षांना दिल्या जाणार असल्याची देखील माहिती कळते. या संदर्भात रोनक कुकडे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रोनक, आपण पाहतोय लोकसभेनंतर आता महायुतीमध्ये विधानसभेसाठी देखील कुठेतरी रस्सीखेच असल्याचं चित्र निर्माण झालंय.
मुख्यतः वर्षा जर आपण बघितलं तर गेले 2 दिवस बीजेपीच्या सगळ्यात महत्त्वाच्या नेत्यांची मुंबईमध्ये मॅरेथॉन अशी बैठक पार पडली. त्यामध्ये मुख्यतः किती जागांवर लढायचं या संदर्भात तर चर्चा झालीच आहे, मात्र आपला स्ट्राईक रेट कसा वाढू शकतो, कुठली ए ग्रेडची जागा आहे, कुठली बी ग्रेडची जागा आहे, या संदर्भात विभागवार नेत्यांकडनं माहिती मागवून घेतली होती आणि त्यावर एकंदरीत ही चर्चा करण्यात आली. आणि आता जी माहिती उपलब्ध होते की साधारणतः अजून तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते जागा वाटप संदर्भात बसलेले नाही, मात्र भाजपचं असं कॅल्क्युलेशन आहे, हा सगळं कॅल्क्युलेशन ते महायुतीच्या नेत्यांपुढे देखील मांडणार आहे आणि त्यामधनं जे प्रामुख्याने माहिती समोर येते त्यानुसार जवळपास 155 ते 160 जागा भाजप लढण्यासाठी इच्छुक आहे आणि त्यांचं असं मत आहे की त्याचं सगळे कॅल्क्युलेशन त्यांच्याकडे अवेलेबल आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, शिवसेनेचे मुख्य नेते आहेत, किंवा अजित पवार असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख आणि देवेंद्र फडणवीस, हे जेव्हा तिघं एकत्र बसतील आणि या संदर्भातला निर्णय त्यांच्या पातळीवर होईल तेव्हा हे स्पष्ट होऊ शकतं. मात्र सध्या जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार भाजपची तयारी आहे 160 जागा विधानसभेमध्ये स्वतःच्या बळावर लढण्याची.
निश्चितच रोनक, त्यामुळे आता येणाऱ्या काळात नेमक्या काय घडामोडी घडतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.